नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ येथे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने रक्तदान शिबिर. आयोजक डॉक्टर विद्या सातपुते यांनी मानले युवा सेनेचे पदाधिकारी हेमंत जाधव यांचे आभार. नवीन वर्षाची सुरुवात सामाजिक उपक्रमातून केली पाहिजे या संकल्पनेतून आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे महिला उपशहर संघटक डॉक्टर विद्या सातपुते यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सदर शिबिर अंबरनाथ पूर्वेकडील शिवाजीनगर येथे रविवारी सकाळी 9 ते 1 या समयी घेण्यात आले. यावेळी 40 जणांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या शिबिराला युवा सेनेचे अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव यांनी मोलाचे सहकार्य केले असल्याने आयोजक डॉक्टर विद्या सातपुते यांनी जाधव यांचे आभार मानले.
व आपल्या सगळ्यांचे लाडके किनीकर साहेब, MLA doctor Kinikar साहेब यांचे पण मी आभार मानते. तसेच आपले विधानसभेचे जे हेमंत जाधव साहेब आपल्या शिवसेनेतर्फे आलेले आहेत, तर त्यांचे पण मी खूप आभार मानत आहे. तर ॲक्च्युली असं मानलं जातं की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात रक्तदानाने करताना मला खरंच खूप बरं वाटत आहे. आणि ह्यामध्ये मला हेमंत साहेबांनी खूप सपोर्ट केलेला आहे, कारण आमचं पहिल्यापासून चाललेलं होतं की आपण एक रक्तदानाचं शिबिर घ्यावं म्हणून. तर त्यांनी पण ह्या रक्तदानाच्या आयोजनामध्ये मला खूप मदत केलेली आहे, तर मी त्यांचे पण आभार मानते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.